नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आज आलेली आहे विंटेज कार. ही ह्या गाडीबद्दल लोकांना, जुन्या लोकांना बरीच काही माहिती आहे, पण ह्या गाडीबद्दल चर्चा करणार आपण ह्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला दिसत आहे की या गाडीला Fiat Premier Padminee असेही म्हणतात. तर ही गाडी भारतात खूप प्रसिद्धी मिळालेली आहे या गाडीला. तर 1964 ते 2000पर्यंत प्रीमियर ऑटोमोबाईल लिमिटेड म्हणजे पाल ह्या नावाने ही गाडी विकण्यात आलेली आहे. तर हे गाडी शक्यतो तुम्हाला मुंबई साईडला टॅक्सीमध्ये काळी पिवळी या रूपात पाहायला मिळाली असेलच. तर ह्या गाडीचे काही हायलाईट फीचर असे आहेत का 1.1 लिटर इंजिन आहे, 4 सिलेंडर. तर ही गाडी 40 ते 48 BHP power produce करते. स्टेअरिंग आणि याची सीटिंग एकदम साधी आहे, पण क्लासिक, इंडियन क्लासिक कार म्हणून ही गाडी ओळखली जाते. तर ह्या गाडीचा हायलाईट फीचर असे का हिचे गिअर हातामध्ये येतात, म्हणजे आत्ताचे जे स्पोर्ट कार तुम्ही पाहता त्यांनाही हातामध्ये गिअर येतात ते. तर मित्रांनो, तुम्ही म्हणशाल की हा हातामध्ये गिअर मग काय कुठं हातामध्येच गिअर असतात? मित्रांनो, तसं काही नाही आहे, पण आत्ताचे जे स्पोर्ट कार आहे त्यांना शिफ्टर येतात स्टेअरिंग कंट्रोलमध्ये, तर त्याबद्दल मी बोलत आहे. तर ते आत्ताच्या जे गाड्यांमध्ये आहेत स्टेअरिंग कंट्रोलमध्ये गिअर शिफ्टर येतात, तसा ह्या गाडीला होता. तर हिचे जे कंपोनंट्स आहेत तुम्हाला दाखवतो मी. तर ते दाखवण्याचं काही खास कारण नाही आहे, पण असंच माहिती म्हणून थोडंसं तुम्हाला या गाडीचे थोडेसे पार्ट्स वगैरे मी या व्हिडिओमध्ये शो करत आहे. तर मित्रांनो, हे जे फ्यूज आहेत, तर आत्ताचे फ्यूज तर तुम्हाला माहिती कसे असतात. आता त्या वेळेचे फ्यूज अशी कंडिशन होती फ्यूजची. याची वायफरची मोटर इथं दिलेली आहे मित्रांनो. तर एकदम साधी आणि सिम्पल कार तुम्हाला पाहायला भेटेल. हिच्यामध्ये जास्त इंजिनमध्ये कुठं वायरिंगचा काही कुठं जास्त समावेश नाही आहे. तर मित्रांनो, ही फियाटची प्रीमियर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.